हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. दुपारचे वाजलेत आता 12:30. 12:30 वाजता मी सगळं जे आवरून झाले, बाळ झोपले आणि मग ब्लॉग स्टार्ट करते. पलीकडच्या रूममध्ये तो झोपला आहे आणि तिकडे थोडासा आवाज येईल कारण तिथे फॅन लावला आहे, कारण की आता भयंकर ऊन जाणवतं आहे. त्यामुळे ना मग फॅन जर बंद केला ना तो लगेच उठतो, त्यामुळे त्याला पलीकडच्या रूममध्ये ठेवले आणि तिथं फॅन लावला आहे आणि मग मी इकडच्या रूममध्ये व्हिडिओ बनवते, कारण तिथेही बनवू शकते पण फॅन जर बंद केला तर तो लगेच उठतो, त्यामुळं ना थोडासा फॅनचा आवाज येतो आहे. तर थोडंसं ॲडजस्ट करा, कारण की आता फॅन वगैरे बंद करून सकाळी पण व्हिडिओ बनवणं काय पॉसिबल होत नाही, त्यामुळे मग मी दुपारी व्हिडिओ बनवायला घेतला आहे. आणि व्हिडिओ असा आहे की तुमच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की तुम्ही खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत, त्यातच म्हटलं आपण एक असा व्हिडिओ बनवूया की तुमच्या सगळ्या कमेंट्सचे उत्तर आहेत ना ते एकाच व्हिडिओमध्ये सगळ्यांना भेटतील, कारण की पर्सनली सगळ्यांना रिप्लाय करणं पण शक्य होत नाही आणि सोबतच त्याच त्याच कमेंट पण रिपीट होतात. मग क्वेश्चन आन्सरचा जर ब्लॉग बनवला तर मग काय होतं की डायरेक्टली आपण तो ब्लॉग पाहिला की सगळ्या प्रश्नांची उत्तरं सगळ्यांना भेटून जातात. आता भरपूर दिवस झाले क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवला होता, I think 1-1.5 महिना झाला असेल. पण डिलिव्हरीच्या बाबतीत सगळ्यांचे खूप काही प्रश्न आहेत, मग म्हटलं चला आपण त्यावरती एक व्हिडिओ बनवूया जेणेकरून सगळ्यांना ते समजेल. तर कसे सगळे मजेत ना, सगळ्यांनी मजेतच असताल, तर आम्ही सुद्धा खूप खूप मजेत आहे. मी पण एकदम हेल्दी आहे, बाळ पण हेल्दी आहे. सगळ्यांच्या खूप साऱ्या आशीर्वाद, सगळ्यांनी खूप छान छान आशीर्वाद दिले, खूप छान छान कमेंट्स येतात आणि व्हिडिओला पण खूप सारं प्रेम देत आहे. इथून पुढेही तसंच प्रेम द्या. त्याआधी जे कोणी माझा व्हिडिओ आत्ताचा नवीन पाहायला आलेले असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप म्हणजे खूप लाख मोलाचं आहे. आणि सोबतच ती शेजारी बेल आयकॉन आहे ना ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होतं मी जो काही व्हिडिओ अपलोड करते ना त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटते आणि माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतो. तर चला आता एक एक करून तुमच्या मी सगळ्यांच्या कमेंट्सचे रिप्लाय करते. तर पहिली कमेंट अशी आहे, ताई माझी पण डिलिव्हरी आत्ता झाली आहे, सेम तुमच्यासारखं दुसरा मुलगा झाला आहे. तुम्ही आफ्टर डिलिव्हरी डोकं बांधणं, शेक घेणं केलं का? नाही, कारण ऊन खूप आहे ना, मला खूप त्रास होतोय त्यामुळे विचारलं. आता उन्हाळ्यामध्ये जर डिलिव्हरी झाली ना तर खूप जास्त अवघड असतं. म्हणजे कसं थंडीमध्ये जर डिलिव्हरी झाली तर ते आपल्यासाठी म्हणजे बाळासाठी, बाळाला खूप जास्त जपावं लागतं थंडीमध्ये डिलिव्हरी झाली, पण आईसाठी चांगलं असतं कारण की शेक वगैरे घेता येतो. पण उन्हाळ्यामध्ये जर डिलिव्हरी झाली ना तर मग एवढ्या गरमीमध्ये राहणं इम्पॉसिबल म्हणजे शक्यच नाही. आणि मी तर स्कार्फ वगैरे काही बांधलं नाही, स्टोल वगैरे. तुम्ही स्टार्टिंगपासून माझे व्हिडिओ पण पाहताय, मी लगेच व्हिडिओ स्टार्ट केले होते.
4-5 दिवसातून, 4-5 दिवसातून असे मी व्हिडिओ अपलोड करते. पण मी स्कार्फ वगैरे काही बांधत नाही, कारण की एवढ्या गरमीमध्ये ते शक्यच नाही. आणि स्वेटर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण मी काही घातल्या नाही. हॉस्पिटल बॅग पण तुम्ही पाहिली, मी जाताना पण गरमीच्या वस्तू काही घेऊन गेले नव्हते. आणि आत्तासुद्धा मी काही म्हणजे असं स्वेटर वगैरे पण वेअर करत नाही आणि स्कार्फ वगैरे पण बांधत नाही. पण शेक वगैरे मी घेतला आहे. म्हणजे सकाळी कसं 5 ते 6, 6च्या आतमध्ये थोडंसं थंड वातावरण असतं, मग शेक घ्यायचा. कारण की कसं शेक जर घेतला ना तर आपल्याला पुढे जाऊन जास्त काही त्रास होणार नाही. आता आपल्याला वाटतं, आता आपण एकदम ओके वाटतं डिलिव्हरी झाल्यावरती थोड्या 10-12 दिवसामध्ये, पण नंतर नंतर ना जसं जसं आपलं वय वाढतं ना मग नंतर नंतर तो त्रास जाणवतो. त्यापेक्षा आपल्या शरीराला आपण आपली काळजी आपणच घेतलेली बरी. 5:30च्या दरम्यान थोडाफार शेक घ्यायचा आणि स्कार्फ वगैरे बांधत नाही, पण मी असे कापूस घातलेला आहे, म्हणजे कसं थोडीशी हवा वगैरे लागणार नाही. हवा जर कानामध्ये गेली ना तर डोकं वगैरे पण दुखतं, त्यामुळं मग असतो. तर ज्यांची कोणाची कमेंट आहे ना तर तुम्ही सुद्धा तसं करा. त्यानंतर ना दुसरी कमेंट अशी आहे, ताई तू डिलिव्हरीला जाताना किती खुश होती? मी पण प्रेग्नेंट आहे पण मला खूप टेन्शन येत आहे, याबद्दल काय सांगशील? डिलेव्हरीला जाताना खुश होते म्हणजे आता आपल्या बाळाला पहिल्यांदा पाहायचं आहे म्हटल्यावरती खुश असणारच, पण असं नाही की आता तिथं गेल्यावरती आपणच म्हणजे कुणी समजू शकत नाही, आपणच आपला त्रास सहन करायचा असतो आणि तो त्रास न शब्दात सांगण्यापलीकडचा असतो. पण खुश होते कारण की जेव्हा मी गेले ना, आता भरपूर जणांनी व्हिडिओ पाहिला असेल नसेल, पण तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला ना, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण देईल. मी खूप जास्त खुश होते कारण की आम्ही सहजच गेलो होतो, म्हणजे असं रात्रीपासून माझं थोडं थोडंसं दुखत होतं त्यामुळं गेलो. पण मग डॉक्टरांनी सांगितलं होतं की 4 वाजेपर्यंतच डिलेवरी होईल आज, मग त्यामुळे जास्त खुश होतो आणि तेवढं एक्सायटेड होऊन बाळाला पाहायचंय तेवढं एक्सायटेड होऊन मी तो व्हिडिओ बनवलेला होता आणि खूप छान आठवण राहिली ती. भरपूर दिवसानंतर अगदी बाळ इतकं मोठं झालं ना तरी पण मग ते जुने व्हिडिओ पाहायला मला खूप जास्त म्हणजे भारी वाटेल. मी त्याबद्दल एकच सांगेन की म्हणजे आता घाबरलं तरी आणि नाही जरी घाबरलं तरी ती वेळ आपल्यावर येणारच असते, म्हणजे डिलेवरीचा तो दिवस आपल्या आयुष्यात येणारच असतो, त्यामुळं नाही घाबरलेलं तितकंच चांगलं आणि एवढं घाबरण्यासारखं पण काही नाही. दुसरी कमेंट आहे, बाळाचं नाव काय ठेवणार आहे दीदी? बाळाचं नाव झालेलं आहे फिक्स, पण ते नंतर सांगेन मी, कारण की ते जे नाव आहे ना तर ते ह्यांनी ठेवले, त्यामुळं ते नंतर जेव्हा मी घरी जाईल किंवा यांच्याकडूनच ऐकूयात आपण हे काय यांनी काय नाव ठेवले वगैरे. डिलेवरीला किती खर्च आला ताई? आता माझी फर्स्ट जी डिलेवरी होती ना त्याला खूप जास्त खर्च आला होता, पण याला थोडासा कमी आला, कारण की पहिली जी डिलेवरी होती तुम्हाला तर माहीतच आहे, मी पेनलेसचं इंजेक्शन घेतलं होतं. एक कमेंट पण आली होती की पेनलेसचं इंजेक्शन कितीला भेटतं, आता तेव्हा 7,500ला होतं ते इंजेक्शन, आता काही सांगू शकत नाही कारण की आता आम्ही काही विचारलंच नव्हतं. आता मी असं ठरवलंच होतं की इंजेक्शन वगैरे काही घ्यायचं नाही आहे, त्यामुळं मग पहिल्यांदा तो इंजेक्शनचे 7.5, त्याचबरोबर शौर्याला म्हणजे पहिल्या मुलाला माझ्या, त्याचं नाव शौर्य आहे, तर त्याला 2 दिवस काचेमध्ये ठेवलं होतं. मग त्यामुळे सगळे जे टोटल बिल होतं ना, आणि तरी नॉर्मल डिलिव्हरी होती पण 2-3 दिवस ठेवलं होतं, 3 दिवस ठेवलं होतं, चौथ्या दिवशी सोडलं होतं. त्यामुळं 43,000 रुपये आलं होतं फर्स्ट डिलिव्हरीचं. पण ह्यावेळेस कमी आलं, कारण की 4 वाजता मी ॲडमिट झाले आणि दुसऱ्या दिवशी 4 वाजता लगेच डिस्चार्ज भेटला. सगळ्या काही गोष्टी नॉर्मल होत्या आणि डिलिव्हरी पण नॉर्मलच झाली. बाळाचं वेट वगैरे एकदम व्यवस्थित होतं आणि मी पण एकदम ओके होते, त्यामुळे लगेच 4 वाजता डिस्चार्ज भेटला. मग एकच दिवस होते, 24 तास फक्त. त्यामुळं मग बिल जे होतं ना ते 20,000 आलं. म्हणजे 20,000च्या थोडंफार गेलं पुढं, कारण की बाळ झाल्यावरती पहा त्याला इंजेक्शन वगैरे असतात किंवा लस असतात, तर मग त्याचे ह्याचे सगळ्या काही गोष्टी मी त्यामध्ये पकडल्या नाही. फक्त डिलिव्हरीचा जो खर्च होता तो 20 आलेला आहे. त्यानंतरची जी कमेंट आहे तर प्लॅसेंटा पोझिशन काय होती ती, आता जी होती ना ती अँटेरियर होती. त्यानंतरची जी कमेंट आहे ती, टाके पडले आहेत का नॉर्मल डिलिव्हरीमध्ये, त्याची काळजी कशी घेतलीस ते पण सांग प्लीज. मला पण टाके पडले पण एकाही टाका सुला नाही माझा, प्लीज रिप्लाय दे. म्हणजे टाक्यांची काळजी तू कशी घेतली? हो, टाके पडलेत, नॉर्मल जरी डिलिव्हरी असली तरी टाके तर पडतातच. टाक्यांची काळजी कशी, गरम पाण्याने स्वच्छ वगैरे धुवायचे किंवा मग ते क्रीम वगैरे देतात डॉक्टर लावायला, ती लावायची. आणि भरपूर दिवस आपल्याला सांगतात की पालथी मांडी घालून बसा, म्हणजे जेवण वगैरे करायचं असेल तरी पण, बाळाला फीड करायचं असेल तरी पण पालथीच मांडी घालून बसायचं, म्हणजे टाके लवकर जास्त लवकर बरे बरे होतात. आता माझे पूर्णपणे बरे झालेले आहेत. जास्त काळजी जर घेतली ना आपण तर मग लवकर आपण रिकवर होतो. त्यानंतरची जी कमेंट आहे तर ते बाळाचं वेट किती होतं, तर बाळाचं वेट जे होतं ते 3.5 kg होतं डिलिव्हरी झाल्यानंतरचं. त्यानंतरची जी कमेंट आहे ती डिलिव्हरीनंतर तू काय काय खाते, तर आता डिलिव्हरीनंतर मी काय काय खाते याचा पुढचा जो व्हिडिओ असेल ना तर तोच असेल, आफ्टर डिलिव्हरी मी काय काय खाते दिवसभरात सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. कारण की आत्ता सगळ्या काही गोष्टी सांगितल्या तर खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळं मग याचा पुढचा जो व्हिडिओ असेल ना की मी काय काय खाते काय नाही, तर मी तो त्याच्यावरतीच बनवेन. तुझी सासू आली नाही का बाळाला पाहायला, ती काय येत नाही? तर असं काही नाही, त्या आल्या होत्या हॉस्पिटलमध्ये. मी त्यावेळेस म्हणजे त्या कंडिशनमध्ये नव्हतेच, तुम्ही पाहिलं आहे मी हॉस्पिटलमध्ये एवढे काय व्हिडिओ वगैरे पण शूट केले नाही, मी डायरेक्टली सगळ्या काही गोष्टी घरी येऊन सांगितल्या, त्यामुळं तिथं सगळ्या काही गोष्टी शूट झाल्या नाही, कोण आलं कोण गेलं भेटायला, त्यामुळं तुम्हालाही ते पाहायला भेटलं नाही आणि मीही सांगितलं नाही. बट त्या आल्या होत्या त्याला पाहायला. डिलिव्हरी झाली ना त्याच्या दुसऱ्या दिवशी आल्या होत्या त्या, कारण 4 वाजता डिस्चार्ज होता, मग त्या 12 साडेबाराच्या आसपास आल्या होत्या.
त्यानंतरची जी कमेंट आहे की डिलिव्हरी तुझ्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये झाली? तर म्हणजे मी पण नगरचीच आहे, त्यामुळे विचारते आहे. तर माझी सुखदा हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झालेली आहे. बालिकाश्रम रोड ला आहे ते हॉस्पिटल, अहिल्यानगरमध्ये. तर तिथे माझी डिलिव्हरी झालेली आहे. हॉस्पिटल खूप छान आहे खरंच. मला म्हणजे एक तिथलचे सगळे स्टाफ वगैरे किंवा मॅडम सगळ्या इतक्या एकदम अशा फ्रेंडली बोलतात ना. मला ते पहिली पण डिलिव्हरी माझी तिथेच झाली होती आणि मग त्यामुळे मी दुसरी पण माझी डिलिव्हरी ना त्याच हॉस्पिटलमध्ये केली. सगळेजण खूप छान आहे, एकदम मस्त बोलतात. मग आपल्याला पण कसं होतं, एकतर आपल्याला आपलं दुखत असतं आणि मग असे जरी असे एकदम घरातल्यासारखे जर सगळे काही बोलणारे असते ना की आपल्याला अजून धीर वाटतो. मग त्यामुळे ना मी दुसरी पण डिलिव्हरी माझी तिथेच केली. त्यानंतरची जी कमेंट आहे, आता ही कमेंट जास्त रिपीट होतीये. मागच्या ब्लॉगला होते की आता व्हिडिओ पाहावेसे वाटत नाही, बाळाचा चेहरा वगैरे तू दाखवत नाही आहे आणि कधी दाखवणार आहे काय? तर खरं सांगायचं झालं ना तर लवकर दाखवणार आहे, पण आता सध्या तर नाही, कारण तो अजून खूप जास्त छोटा आहे. आता तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे. काही जणांच्या खूप छान कमेंट आहेत की दीदी चेहरा आता दाखवू नकोस, म्हणजे खूप काही सगळ्यांच्या कमेंट चांगल्याच आहेत. असं नाही की डिलेवरीच्या नंतर तर एकसुद्धा कमेंट अशी वाईट आली नाही मला. खूप छान अशा गोड मैत्रिणी भेटल्यात ना की खूप छान छान काळजी करतात आणि खूप छान बोलतात, खूप छान छान कमेंट्स करतात. काहींच्या कमेंट आहेत की चेहरा कधी दाखवणार आहे, आत्ताच दाखवू नको, आणि काहींच्या कमेंट आहे की आत्ता दाखव लगेच. तर दोन्हीही कमेंट चांगले आहेत, कारण की सगळे एक्सायटेड आहेत बाळाचा चेहरा पाहण्यासाठी. आणि काही जण आहेत की दाखवू नको म्हणतात, तर ती पण कमेंट चांगली आहे, कारण की ते अजून खूप जास्त छोटं आहे, अजून ते एक महिन्याचं पण पूर्ण झालेलं नाही आहे. मग लगेच असं चेहरा दाखवावं असं पण वाटत नाही. पण मी लवकरच त्याचा चेहरा दाखवणार आहे, त्यामुळं असं पण नाही की दाखवायचा नाही आहे. आणि त्यामुळं नक्कीच मी लवकरच तोही दाखवेल. चला तर मग अशा होत्या तुमच्या काही कमेंट्स. अजूनही तुम्हाला काही विचारायचं असेल तर ह्या व्हिडिओला कमेंट करा आणि अजून कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट करा. त्याचबरोबर आता जे व्हिडिओला खूप सारं प्रेम देत आहे तसंच इथून पुढेही सपोर्ट करा. अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुढचा जो व्हिडिओ असेल तो मी सांगितले तुम्हाला की कोणता आहे, मी दिवसभरामध्ये काय काय खाते आफ्टर डिलेवरी, तर तो असेल. त्यामुळे असं चॅनलला कनेक्ट राहा. चलो बाय.